नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, बघा नाशिक महानगरपालिकासाठी नवीन भरती निघालेली आहे. तरी ही भरती कोणत्या पदाच्या संदर्भात आहे, याचं एज्युकेशन क्वालिफिकेशन काय राहणार आहे, एक्झाम फीज किती आहे आणि त्यानंतर जागेचे डिस्ट्रीब्युशन कसे झालेले आहे, सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ संपूर्ण बघा, तुम्हाला याबद्दल सर्व माहिती जी आहे ती मिळणार आहे. तर बघा, तत्पूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर बघा, आणखी एक महत्त्वाची अपडेट, तर आपल्या चॅनलवर या महिन्यासाठी एक स्पेशल ऑफर ठेवण्यात आलेला आहे. आपल्यापैकी ज्यांना कोणाला महानगरपालिकेसाठी किंवा GMCसाठी किंवा येणाऱ्या आगामी तलाठी भरती आणि पोलीस भरतीसाठी PDF course हवा असेल तर फक्त या महिन्यासाठी आपण 50 रुपयामध्ये ऑफर ठेवलेली आहे. 50 रुपयामध्ये तुम्हाला जवळपास या ठिकाणी 18 ते 20 PDF मिळणार आहे आणि सर्व PDFमध्ये जवळपास 10,000 टोटल या ठिकाणी MCQs आणि PYQs तयार झालेले आहेत. आणि ज्या येणाऱ्या आगामी सरळ सेवा आणि ग्रुप सीच्या भरती आहे त्यामध्ये यामधूनच प्रश्न जे आहे ते 110% येणार आहे, कारण की त्या दृष्टिकोनातूनच हे PDF बनवलेले आहे. तर ज्यांना कोणाला हा PDF हवा आहे त्यांनी आपल्या टेलिग्राम चॅनलवर येऊन त्या ठिकाणी पर्सनली आपल्या युजरनेमवर क्लिक करून मेसेज करावा, त्यांना लगेच ही PDF course 50 रुपयामध्ये देण्यात येईल. तर चला आता सुरू करूया. तर बघा, तुम्हाला डेमोसुद्धा दाखवून देतो की तो PDF course कसा असणार आहे. तर बघा, या ठिकाणी आपल्याकडे टोटल या ठिकाणी बघा किती PDF आहे. तर बघा, सामान्य ज्ञानाचे 1000 MCQs आपल्याकडे या ठिकाणी तुम्ही बघू शकता. सामान्य ज्ञानाचे 1000च्या जवळपास MCQ आपल्याकडे आहे. त्यानंतर भूगोलाचे 500 MCQ आपल्याकडे. त्यानंतर बघा GKचे 1000. तर फक्त आणि फक्त 50 रुपयामध्ये तुम्हाला इतके सारे PDF मिळणार आहे. तर 50 रुपयासाठी तुम्ही या ठिकाणी कोणताही विचार न करता हा PDF लगेच कोर्स घेऊन या, तुम्हाला नक्कीच पुढील भरतीमध्ये फायदा मिळणार आहे. तर चला, तर बघा, नाशिक महानगरपालिकेमध्ये गट क आणि गट ड मधील आपत्ती व्यवस्थापन व अग्निशामन संवर्गातील ही रिक्त पदे सरळ सेवेने भरले जाणार आहे. तर बघा, यासाठी अर्ज करण्याचा कालावधी दिलेला आहे 10/11/2025 पासून तर 1 डिसेंबर 2025 पर्यंत तुमचे अर्ज चालणार आहे. तर बघा, या ठिकाणी दोन पोस्ट आहे. एक आहे चालक, यंत्रचालक, वाहन चालक, गट क मध्ये येणारे हे पद आहे. यामधील पदसंख्या आहे 36. आणि त्यानंतर बघा, फायरमॅनचे पद आहे अग्निशामकचे, गट ड मध्ये येते, याचे 150 या ठिकाणी जागा आहे. तर या ठिकाणी महत्त्वाच्या तारखा बघा, 10 तारखेपासून नोंदणीला सुरुवात होत आहे आणि 1 डिसेंबरपर्यंत शेवटची तारीख राहणार आहे.
आणि परीक्षेच्या 7 दिवसाआधी तुम्हाला प्रवेशपत्र उपलब्ध राहणार आहे. तर बघा, ऑनलाईन प्रवेशपत्र देखील तुम्हाला लवकरच येणार आहे. या ठिकाणी परीक्षा शुल्क बघा, खुल्या प्रवर्गासाठी 1000 रुपये आहे आणि मागासवर्गीयांसाठी 900 रुपये या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. मायला
पप्पा पप्पा करतात ते.
पप्पा.
आले पप्पा, आले मग दिसले.
तर बघा, आता या ठिकाणी जागेंचे डिस्ट्रीब्युशन दिलेले आहे. पहिला पद चालक यंत्रचालक बघू शकता, अनुसूचित जातींच्या 4 जागा आहे, जमातीच्या 8, विजाच्या 1, भजबच्या 1, भजकच्या 1, भजडच्या 1, विमाप्रच्या 1, इतर मागासवर्गीयाच्या 5, त्यानंतर बघा याच्या 3, संशय मावच्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकच्या 3, खुल्या प्रवर्गाच्या 8, एकूण 36 जागा आहे. आणि त्यानंतर यामध्ये बघा शैक्षणिक पात्रता काय काय दिलेली आहे. शालेय परीक्षा उत्तीर्ण पाहिजे आणि राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबई, अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबईचा 6 महिने कालावधीचा पाठ्यक्रम पूर्ण केला तर तुमच्याजवळ सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. आणि वाहन चालक या पदावर किमान 3 वर्षे काम केल्याचा अनुभव असणे आवश्यक आहे. जड वाहन वाहक चालवण्याचा परवाना असणे आवश्यक आहे आणि मराठी भाषेचे ज्ञान देखील असणे आवश्यक आहे. शारीरिक पात्रता देखील असणे आवश्यक आहे. उंची 165 सेमी असावी, महिलांसाठी 157, छाती 81 सेंटीमीटर असावी फुगवून आणि महिलांसाठी लागू नये. वजन बघा किमान 50 ग्राम असावे पुरुषांसाठी आणि महिलांसाठी 46 किलोग्राम आणि दृष्टी चांगली असावी. त्यानंतर बघा इथे पाठ्यक्रम दिलेला आहे. त्यानंतर दुसरे पद बघा फायरमॅन आणि अग्निशामक गट डचे, याच्यामधील जागासुद्धा तुम्ही बघू शकता, 150 जागा आहे. त्यानंतर बघा या ठिकाणी शैक्षणिक पात्रता माध्यमिक शालांत परीक्षा उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. राज्य अग्निशमन प्रशिक्षण केंद्र मुंबईचा 6 महिन्याचा डिप्लोमा. त्यानंतर मराठी भाषेचे ज्ञान, शारीरिक पात्रता देखील तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे तुम्हाला हे सर्व या ठिकाणी जर तुम्ही इंटरेस्टेड असाल तर हा फॉर्म तुम्ही भरू शकता याच्या ऑफिशियल वेबसाईटवरून. तर चला, तुम्हाला देखील हा फॉर्म भरायचा असेल तर नक्की भरा, जर तुमचं क्वालिफिकेशन या ठिकाणी फिट होत असेल. आणि जर तुम्हाला PDF course हवा असेल तर तुम्हाला एक नंबर देतो, तुम्ही फक्त या नंबरवर 9284307184 या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. त्या ठिकाणी 50 रुपयाचं पेमेंट करून त्याचा स्क्रीनशॉट शेअर करा. नक्कीच लगेच तुम्हाला PDF course जो आहे तो त्या ठिकाणी प्रोव्हाइड करण्यात येईल. चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.